जालना शहराच्या विकासासाठी ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर आज शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार. भास्कर आंबेकर यांचा ठाकरे गटांना जय महाराष्ट्र. भास्कर आंबेकर यांनी दिला राजीनामा. नगराध्यक्षपासून मला कुठलंही पद दिलं नसल्यामुळं शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार, भास्करराव आंबेकर यांनी व्यक्त केली खंत. आज दिनांक 11 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर आज शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. भास्कर आंबेकर यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत पक्षाकडे राजीनामा दिलाय. नगराध्यक्षपासून मला कुठलंच पद दिलं नसल्यानं भास्कर आंबेकर यांनी ठाकरे गटावर खंत व्यक्त केली आहे. जालन्याच्या विकासासाठी भास्कर आंबेकर आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. भास्कर आंबेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मी गेली 39 वर्ष जवळपास शिवसेनेमध्ये काम करतोय. शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख अशा विविध पदांवरून मी या जिल्ह्यामध्ये पक्ष संघटना वाढवण्यासाठी खूप काम केलं. पण मला या पक्षाने कुठलंही पद म्हणजे एक नगराध्यक्ष पद वगळलं, कारण की माझ्याशिवाय कोणी इथं येऊ शकलं नसतं अशी स्थिती होती. पण माझ्यानंतर आलेल्या लोकांना विधान परिषदेवर घेतलं की ज्यांचा काही संबंध नव्हता, दुसऱ्या पक्षांमधनं आले ते लोक, त्यांना विधान परिषदेवर घेतलं, कोणाला राज्यसभेवर घेतलं, कोणी काँग्रेसमधनं आले होते, कोणी भाजपमधनं आले होते. बरं, असे ते काही खूप असे खूप मोठे व्यक्तिमत्व होते आणि ज्यांचा पक्षाला खूप फायदा होणार होता अशी काही स्थिती नव्हती. म्हणजे अनेक लोक तर वार्डामध्ये येतील का नाही, प्रियांका चतुर्वेदी काय वार्डामध्ये येईल कधी बाई निवडून, अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काढले, काही पद तिला तिकडे मिळालं नाही, आमच्याकडे घेतलं, तिला राज्यसभेवर पाठवलं. असे अनेक उदाहरणं आहेत. अगदी क वर्ग नगर परिषदेचे काही अध्यक्ष, त्यांना तुम्ही ताबडतोब परिषदेवर पाठवलं काँग्रेसमधनं घेऊन. मी निष्ठेनं काम करतोय. मी या शहराला दोनदा नगराध्यक्ष म्हणून मी काम करतोय. शेवटी मलाही राजकीय महत्त्वाकांक्षा आहेत, मी काही ते लपवून ठेवत नाही. राजकारण करणाऱ्याला प्रत्येकाला आपल्या मनामध्ये शेवटी कधीतरी मला एखादं पद मिळेल, पण कधीतरी म्हणजे ती वेळ येणार कधी, किती वर्ष, 90ला तिकीट मागितलं, 95ला मागितलं, असे मी किती वेळेस तिकीट मागितलं, पण मला पक्षाचं तिकीट विधानसभेचं कधी मिळालं नाही. एकदा मिळालं म्हणजे कधी, जेव्हा पुनर्रचना झाली आणि एक दिवस अगोदर मला म्हटली इथं लढतो, मी तयारी नसतानाही लढलो, मला 58,000 लोकांनी मतदान केलं.
पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की मला एका गोदावरी खोरे महामंडळावर माझी उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आणि 3 महिन्यामध्येच माझं ते महामंडळ बरखास्त करून टाकलं, की ते अपमानजनकरित्या. जेव्हा मुंबईतील घोसळकर साहेबांचं असेल, अनेकांचे महामंडळ बरखास्त केले नाही, माझं का केलं? माझं किती म्हणजे मला खूप अपमानजनक वाटलं ते. या सगळ्या गोष्टीने मी खूप व्यथित होतो. आणि लोकांच्याही अपेक्षा असतात ना की यांना काहीतरी मिळायला पाहिजे, किती वर्ष हे काम करतायत निष्ठेनं. मग शेवटी निष्ठेला जर फळच येत नसतं तर ती निष्ठा ही वांजुटी असती असं मला वाटतं. आणि म्हणून आता शेवटी जालना शहराच्याही विकासाचा एक प्रश्न आहे. या शहरामध्ये खूप विकासाचा बॅकलॉग आहे. हे शहर चांगलं झालं पाहिजे. मी नगराध्यक्ष असताना खूप मोठी कामं ह्या शहरामध्ये केली. मग आता शहराला जर चांगला आकार द्यायचा, काम करायचे तर सत्तेशिवाय पर्याय नाही. तोही एक भाग आहे आणि म्हणून मला हा निर्णय करावा लागतोय. आणि मला असं वाटतं की मी आता माननीय एकनाथ शिंदे साहेबांसोबत, अर्जुनराव इथं आहेत, आमदार आहेत, आम्ही ह्या गावाच्या विकासाला एक वेगळा आकार देऊ, लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करू. शहराच्या विकासाच्या संदर्भात लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्यासाठी निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करूया.
त्या शिवसेनेसोबत आज तुम्ही कोणत्या अटी शक्य झाले की तुम्हाला कोणतं कमिटमेंट तुम्ही झालेले आहे शिंदे?
नाही, कुठलीही अट शर्त हे बघा, एक लक्षात, मी जेव्हा गावाच्या विकासाचा मुद्दा घेऊन जातोय तर माझी अट हीच आहे की या गावाला चांगला निधी मिळाला पाहिजे, या गावातले जे काही प्रश्न आहेत ते सुटले पाहिजे, सामान्य लोकांना दिलासा मिळाला पाहिजे, हे शहर शहर म्हणून नावारूपाला आलं पाहिजे. हीच माझी मागणी आहे, दुसरं काय.